एक पिंपरी चिंचवडमधली अपडेट आहे, ऋतुजा आपल्याला सांगते.
निश्चित ती अपडेट अशी आहे की आता पिंपरी चिंचवडमध्ये आपण पाहतो एक महत्त्वाची अपडेट जी आपल्यापर्यंत पोहोचते, ती म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये भाजपनं पिंपरी चिंचवडची सत्ता राखलेली आहे. पिंपरी चिंचवडचे दादा हे महेश लांडगेच ठरलेले आहेत. जे वाकयुद्ध रंगलेलं होतं अजित पवार विरुद्ध महेश लांडगे, याच्यामध्ये मात्र आता भाजपनं सत्ता राखलेली आहे, तिथे यश प्राप्त केलेलं आहे. दादा कोण ठरले तर महेश लांडगेच ठरलेले आहेत. अजित पवार विरुद्ध लांडगे असा थेट संघर्ष पिंपरी चिंचवड असेल किंवा पुण्यामध्ये सुद्धा पाहायला मिळालेला होता. सर्वाधिक सभा या अजित पवार यांनी पुण्यामध्ये घेतल्या आणि थेट टीका केली ती म्हणजे महेश लांडगे यांच्याकडे आणि त्यांचा रोख होता महेश लांडगे यांच्याकडे. मात्र त्या टीकांचं फळ अजित पवार यांना मिळालेलं नाही. मिलिंद सर
ठीक आहे, आपण अनय जोगळेकर यांच्याकडे जाऊयात. या पिंपरी चिंचवडमधल्या भाजपच्या यशाचं आणि अजित पवार यांच्या अपयशाचं विश्लेषण काय करा?
याचा एका शब्दात विश्लेषण करायचं तर उत्तर आहे विचारधारा. कारण ज्या गोष्टींसाठी अजित पवार निवडून येतात ते त्या सगळ्या गोष्टी भाजपा करू शकतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन जी एक गोष्ट अजित पवारांकडे नाही आहे ती भाजपाकडे आहे, ती म्हणजे विचारधारा. आणि या सगळ्या भागामध्ये म्हणजे सुप्त हिंदुत्वाची लाट, म्हणजे एकेकाळी गुजरातला हिंदुत्वाची प्रयोगशाळा म्हटलं जात होतं, पण आज पुणे ग्रामीण, अहिल्यानगर, पुणे आणि अहिल्यानगर हे दोन जिल्हे आता एक हिंदुत्वाची नवी प्रयोगशाळा म्हणून उभी राहत आहेत. आणि तिथे जर तुमचं विचारधारेचं राजकारण नसेल, बाकी तुम्ही किती चांगलं काम करा, लोकांसाठी गोष्टी करा, पण त्याला जर विचारधारेची जोड नसेल तर त्याला फटका बसणं स्वाभाविक आहे.
अजितदादांचे नेते आहेत आपल्यासोबत जोडले गेले आहेत. काय नेमकं झालं की अजितदादांनी खूप हर प्रकारे प्रयत्न केला, पण अनयने जे विश्लेषण केलं थोडंसं विचारधारेची लढाई झाली, कारण भ्रष्टाचार वगैरे आरोप पिंपरी चिंचवडकरांना काय नवीन,
आता असं आहे की त्यांचं म्हणणं आहे की विचारधाराच नाही असं ते म्हणाले, तसं नाही आहे. शिवशाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांनी हा पक्ष आपण चालवतो. अजितदादा त्याच मार्गाने चाललेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे की आता तिथे निकाल लागलेले आहेत किंवा लागत आहेत. त्यामुळे पहिल्या प्रथम भारतीय जनता पक्षाचं अभिनंदन. ही लढाई अजितदादा विरुद्ध तिथल्या कुठल्या तरी स्थानिक दादाची होती, ही तुम्ही रंगवलेली आहे, आम्ही तसं मानत नाही. अजितदादांची इच्छा होती, अतिशय प्रबळ इच्छाशक्ती होती की पिंपरी चिंचवडचा अजून चांगला विकास व्हावा. जनतेनं ते आत्ता स्वीकारलेलं नाही.
पण मग आता म्हणजे विकास होणार नाही का आता या विकासात तुमचा सहभाग असेल?
नाही, आमचा सहभाग राज्य सरकारमध्ये आहे, केंद्र सरकारमध्ये आम्ही NDAचे घटक पक्ष आहोतच. या स्थानिक निवडणुका होत्या, हा विषय इथल्या इथं संपतो. आता याच्यातनं सुधारणा कशी करायची याच्यावरती नक्की आम्ही एकत्र बसून.
आणि काही.